नमस्कार मंडळी, ज्यांना पण वाटतं आम पापड घरी बनवणं फार कठीण आहे, तर आजची रेसिपी बघून यापुढे तुम्ही सुद्धा घरच्या घरी सोप्या पद्धतीने आम पापड बनवाल. मंडळी, यासाठी जास्त मेहनत नाही लागत, तसेच कमीत कमी साहित्यामध्ये घरी बनवून होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बघूयात. आम पापडसाठी मी 2 मीडियम साईजचे आंबे घेतले. साधारण तासभर मी पाण्यात भिजत ठेवून नंतर स्वच्छ धुवून घेतले. इथे मी हापूस आंबे घेतलेले आहेत. नंतर आंबे कापून त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. वाव, काय मस्त आंब्याचा कलर आहे ना. तुकडे मोठे की बारीक करायचे हे तुमच्यावर आहे, कारण शेवटी त्याचा आपण पल्प बनवणार. पण व्हिडिओमध्ये दाखवलेली पद्धत मला सोपी वाटते. मंडळी, आम पापड, आम पापड रोल, आंबा पोळी, आंबा वडी, मँगो टॉफी, तुम्ही काहीही बोला, पण रेसिपी मात्र सगळ्यांची सेम आहे. मला काय वाटतं, मार्केटमधून आम पापड विकत आणण्यापेक्षा घरीच कमी साहित्यात आणि कमी खर्चात बनवून बघा. आणि तेही कोणतेही प्रिझर्वेटिव्ह आणि फूड कलर आपण इथे वापरलेले नाही आहे. तयार केलेले आंब्याचे तुकडे मिक्सर जारमध्ये घेऊन त्याचं फाईन असं पल्प बनवून घेतलेला आहे. मंडळी, इथे आपण अजिबात पल्पमध्ये पाणी ऍड केलेलं नाहीये. नंतर मीडियम फ्लेमवरती एका कढईमध्ये आपण तयार केलेला आंब्याचा पल्प टाकून व्यवस्थित तो ढवळून घ्यायचा आहे. इथे आपण तूप वगैरे काही टाकलेलं नाहीये. नंतर त्यामध्ये आपण साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी बघून घ्या तुम्ही आणि कलर सुद्धा बघा. नंतर एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण लिंबाचा रस टाकायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचा. मँगो पल्पला इथे व्यवस्थित शिजून द्यायचं. शिजल्यानंतर त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला दिसेल, म्हणजेच ट्रान्सपरंट झालेला दिसेल. आणि एक तारी पाक झाला की आपण गॅस बंद करायचा. इथे मी ताटामध्ये तूप घेऊन ताटाला ग्रीसिंग करून घेते आणि नंतर आपलं तयार झालेलं आम पापडचं जे मिश्रण आहे ते पसरवून घ्यायचं. इथे मी पातळसर लेअर पसरवून घेते. तुम्हाला जाडसर थोडं पाहिजे किंवा मीडियम पाहिजे तर त्या प्रकारे तुम्ही पसरवून घ्या. आणि एका पातळसर कपड्याने झाकून ठेवायचे. साधारण 2 दिवस हे आपल्याला असंच ठेवायचे आहे. पंख्याखाली ठेवू शकता, उन्हात पाहिजे उन्हात ठेवा. 2 दिवसानंतर आम पापड सुकलेला आहे. सुरीने कडेने काढून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवलं तसं रोल बनवून घ्यायचे. इथे मी पातळसर पसरवून घेऊन त्याचे रोल बनवले. तुम्हाला इथे पाहिजे तर ते ज्या पट्ट्या जशा मी कट केले तसे तुम्ही एकावर एक त्या पट्ट्या ठेवून त्याचे तुम्ही कटिंग केले तर तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये जशी आंबावडी मिळते तसे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. रेसिपी एकदम सोपी आहे. सगळं प्रमाण आणि इंग्रेडियंट्स डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे. मंडळी, तुमचं काही सजेशन असेल आणि अजून कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे आपली 100% प्युअर आणि टेस्टी आणि कोणतेच ॲडिशनल प्रिझर्वेटिव्ह आणि फूड कलर न टाकता रेसिपी रेडी आहे. तुम्ही बघितलंच की किती इझिली मी आम पापड सुकल्यावर काढलं आणि त्याचं कटिंग करून त्याचे रोल बनवले आणि ते पण रोल करून मी पुन्हा सोडून त्याचे रोल केले तरी कुठेही तुटलेलं नाही, तसेच कुठेही चिकटलेलं पण नाही आहे.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.